नमस्कार. माझं नाव Dr Kaurabhi Zade आहे. मी व्हॅस्क्युलर अँड इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजिस्ट आहे sahyadri hospitals पुण्यामध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजण्याचा प्रयत्न करू की जर dialysis fistula बंद झाला तर आपण काय ट्रीटमेंट करू शकतो. सगळ्यात इम्पॉर्टंट, dialysis fistula पेशंटची लाईफलाईन असते, ज्यांच्यामध्ये किडनी फेल असतात. तर त्यांना खूप वेळा हफ्त्यातून 2 किंवा 3 वेळा dialysis करावा लागतो. तर dialysis फिस्टुलाची काळजी घेणे खूप महत्त्वाची आहे. जर तुमचा dialysis fistula बंद पडला आहे तर तुम्हाला ताबडतोब तुमच्या जवळच्या व्हॅस्क्युलर स्पेशलिस्ट किंवा इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजिस्टला भेटणं खूप गरजेचं आहे. जर त्याच्यात छोटीशी रक्ताची गाठ आहे तर त्याला इमिजिएटली छोटंसं ऑपरेशन करून काढता येते, जेणेकरून ते dialysis fistula परत वापरण्यासाठी तयार होतो. जर तुम्ही याच्यात वेळ घालवला तर ती गाठ खूप घट्ट होऊन जातो आणि मग त्याला ट्रीटमेंट करणं शक्य होत नाही. जसं हृदयाची अँजिओप्लास्टी होते त्याच प्रकारे dialysis फिस्टुलामध्ये ब्लॉकेजेसची अँजिओप्लास्टी करता येते आणि त्याला व्यवस्थित करता येते. खूप वेळा पेशंटच्या डोक्यात प्रश्न असतात, नाही हे फिस्टुला बंद पडला तर आम्ही दुसरा करून घेऊ किंवा नळी टाकून घेऊ. पण बॉडीमध्ये फिस्टुला बनवण्याचे 2 किंवा 3च साईट असतात आणि त्याच्यात पण जर नस चांगली नसली तर ते व्यवस्थित बनत नाही. तर जे फिस्टुला ऑलरेडी आपला आहे त्याची व्यवस्थित काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांच्यामध्ये नस खूप छोट्या छोट्या होत असतात, ज्याच्यामध्ये फिस्टुला बनवणं शक्य नसतो, अशा पेशंटमध्ये आपण पर्माकॅथ टाकतो. पर्माकॅथ म्हणजे मानेत एक छोटीशी नळी टाकते जेणे ते dialysis होते. पण पर्माकॅथची पण ते आपण 1, 2 किंवा 3 वर्षापर्यंत चालू शकते. ते लाँग टर्म सोल्युशन नसतो dialysis चा. तर ज्या पेशंटमध्ये dialysis fistula आहे त्याच्यात जर काही प्रॉब्लेम झाला तर ताबडतोब ट्रीटमेंट करून घेणे हेच योग्य आहे. या विषयाबद्दल अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.